नमस्कार मित्रांनो, हा आपला हरभऱ्याचा प्लॉट आहे. आपण दररोज हरभऱ्यामध्ये फिरतो, म्हणजे आपल्याला जवळजवळ 8 एकर शेत आहे, म्हणजे पूर्ण शेतातच फिरतो आहे मी, सगळं बघतो काय शेतामध्ये काय होतं आहे काय नाही. आणि आपण ह्याच्या अगोदर पण भरपूर व्हिडिओ बनवलेत हरभऱ्याचे झालं तर. पण विषय असा आहे <clears throat> की आपल्या शेतकऱ्याच्या मुलांना आपल्याच हरभऱ्याच्या पिकामध्ये किंवा इतर कुठल्याही पिकामध्ये कोणते औषधं लागतात हेच माहीत नाहीत मुळात. आपण सगळेजण कृषी केंद्राच्या आधारे त्यांच्या जीवावरच शेती केल्याने करतो. आणि विषय बी असा आहे, आपल्याकडं जो हुशार माणूस असतो ना त्याला घरातले कोण शेतात कर म्हणत नाहीत, असा पण आहे. कारण पूर्वीपासूनच चलत आले, जो हुशार असतो ना त्याला म्हणतात की बाबा तू लय हुशार आहेस, तू कुणीकडं तर नोकरीला जा, <clears throat> म्हणजे काय तर बाहेरच कर, इकडं शेतात तर काय आहे काहीच नाही. पण आणि जो आपला हुशार नसतो त्याला म्हणतात तू काय शेतातच कर, शेवटी तुला काय कळते. म्हणजे ज्यांना कळत नाही ते लोकच आपण शेतामध्ये आणतो. विषय असा आहे. मग का हो शेतामध्ये आजकाल डोक्याशिवाय पर्याय नाही की, बरोबर आहे का? आपल्याच पोरांना औषध कोणते हे माहीत नाही. आपल्या पोरांना एकच काम झाले, राजकारणावर बोला म्हणले की 2-2 तास पुरत नाहीत, बरोबर आहे का? आणि औषध त्याला स्वतःच्या शेतामध्ये काय फवारायचे तेच औषध माहीत नसते, मग तो कशी शेती करणार आहे अजून? मग हां ठीक आहे, परवडत तर नाही. सगळे आता सरकार असो सिस्टम असो सगळे शेतकऱ्याच्या जीवावर बोलतात. <clears throat> सगळ्याला म्हणजे म्हणताना तर म्हणतात आम्ही शेतकऱ्याचंच कल्याण करायसाठी आलो आहे, पण खऱ्या ॲक्च्युअलमध्ये कोण करते का? कोणच शेतकऱ्याची काळजी करत नाही. शेतकऱ्याची काळजी स्वतः शेतकऱ्यांनीच घेतली पाहिजे. शेतकऱ्याला कसं वागायचे ना हा त्यानं स्वतः ठरवला पाहिजे. <clears throat> काल परवाचाच विषय आहे, इलेक्शन होईपर्यंत कर्जमाफी देतो, हे करतो ते करतो, किती असं हे करून सांगत होते त्यांनी. आणि आता तुम्ही बघा आता त्यांचं म्हणणं काय, एक ते उपमुख्यमंत्री म्हणतोय मी तर असं कधी म्हणलंच नव्हतं बाबा. एक दुसरा त्याचाच कोणतरी मंत्री आहे ते मुश्रीफ म्हणायचा, तो तर म्हणतोय पुढच्या विधानसभेपर्यंत कर्जमाफी देऊ म्हणून. म्हणजे पुढं ह्यांनी फक्त आपल्याला गाजर दाखवायचं काम करतात, पण शेतकऱ्यासाठी कोणीच करत नाही. शेतकरी कितीही आत्महत्या करू द्या, काही करू द्या, अहो ध्यान करा तुमचे हरभऱ्याचं असो सोयाबीन असो किती भाव राहतात, आणि जेव्हा आपलं बाजारामध्ये येतं त्यावेळेस पूर्ण मार्केट डाऊन होतं. सध्या कंडिशन अशी झाली आहे, जेवढा आपण खर्च घालतो ना तेवढा पण खर्च निघणा गेला आहे, आणि त्याच्यात आपल्याला खर्च करायचं पण कळत नाही. हां, त्याच्यात निसर्गाची बोंब, निसर्ग तर सारखा आपल्या उरावरच बसल्यासारखा राहतो आहे. म्हणजे सांगायचा उद्देश की शेतकऱ्यांनी <clears throat> जेवढं काळजीनं जेवढं डोकं लावून शेतामध्ये कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढतील तेवढं फायद्यात राहणार आहे, नसता दुसऱ्याच्या जीवावर नाही जमत. बघा कोटलं कोण सरकार आपल्यासाठी झटत नसते, कोणी झटत नसते. तुम्ही लक्ष करा, बाहेरचे म्हणजे देशाबाहेरचे शेतकरी आहेत ना ते प्रगत कशामुळे होतात? पहिली गोष्ट त्यांची लोकसंख्या कमी आहे, ठीक आहे, आपली लोकसंख्या बी आहे जास्त, पण तिथलं शासन त्यांना मदत करते.
त्यांच्याकडं भरपूर टेक्नॉलॉजी, त्यांना बियाणे चांगले देते, खतं चांगले, म्हणजे खतावर त्यांना भरपूर सबसिडी आहे. <clears throat> आपल्या इथं नाही तेवढे खताचे भाव वाढलेत. अहो खताचं एक पोतन ते मोदी देते 2000, ते बरोबर झाली कंडिशन. काय करायचं त्याच्या 2000ने? ह्यांनी शेतकऱ्याला जर भाव दिले तर त्या 2000ने काय करायचे आम्हाला? बरोबर आहे नाही? लई कंडिशन खराब व्हायली बघा, असं नाही जमत. आणि आपल्या आपल्या हातात फक्त उत्पन्न काढायचंच राहिले, उत्पन्न ठरवणारे दुसरेच आहेत. शेतकरी हा त्याची एकमेव अशी कंपनी आहे की त्याला त्याच्या मालाचा भाव ठरवायचा अधिकार नाही. बाकी कोण सुई जरी विकत असेल ना, त्या सुईची सुद्धा किंमत ठरवायचा अधिकार त्यांना आहे, पण शेतकऱ्याला नाही. तुम्हीच सांगा, शेतकऱ्याची खरंच कोण काळजी करते का? आणि असंच ते ज्या वेळेस ते मुख्यमंत्रीने हे कर्जमाफी करू आम्ही काही म्हणलं नाही, आणि त्याच्यात त्या त्या सभेमध्ये ऐकणारे पण खाली शेतकरीच होते आणि ते खाली बसून हसत होते. ह्याच्यापेक्षा अजून काय म्हणजे दुर्दैव आहे शेतकऱ्याचं. अहो ह्या गोष्टीसाठी सगळ्यांनी उतरायला पाहिजे रस्त्यावर. आपली शेतकऱ्याची एकी नसते म्हणून हे बाकी सगळे उड्या मारतात, कारण त्यांना माहीत आहे हे 4 दिवस नसतात, पुन्हा काहीच नाही. इलेक्शन आलं तेवढंच गाजर दाखवणे, मोठं मोठं बोलणे ना, हेच काय ते बी आले असते तरी बी तेच हाल असते. पण कठीण आहे बघा, शेतकऱ्याचं जीवन खूपच कठीण आहे. त्याच्यासाठी आपल्या घरातल्या हुशार लोकांनीच शेती करायला पाहिजे असं मला वाटतंय. आपल्याला एक सवय, आपला हुशार मुलगा जातो बाहेर कुठं तर काय नोकरीला आहे का चान्स? कुठं कुठंवर नोकऱ्या पुरणार आहेत, ते पण होत नाही. मग जे आपलं शेती आहे ना त्यालाच आपण असं टॅलेंटेड पद्धतीने केल्यास काय होणार आहे? त्याच्यामध्ये नाही का उत्पन्न निघणार? आपण शेवटी उत्पन्नच काढू शकता, भाव तर ठरवणार नाही, पण उत्पन्न वाढल्यास तर कमीत कमी थोडंफार आपली आर्थिक परिस्थिती सुधरेल ना, दुसरं काय. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.